मिरज शहरातील शनिवार पेठेतील एका सराफी दुकानातून मागील आठवड्यात 5 बुरखाधारी महिला व एका पुरुषाने 4 लाख रुपये किमतीच्या दागिन्यावर डल्ला मारल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी बद्रीनारायण बळवंत कट्टी, वय 42, राहणार ब्राह्मणपुरी मिरज यांनी शहर पोलिसात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करताना मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोलापूर जिल्ह्यातील रामवाडी येथून संशयित एका महिलेस ताब्यात घेतले. राणी अजय गायकवाड, वर्ष 32, राहणार रामवाडी सोलापूर या महिलेस ताब्यात घेतले, तर गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला. यातील अन्य सहकारी महिला मधुमती धर्मराज गायकवाड, लक्ष्मी दीपक शिवशरण आणि पुरुष राजू उर्फ कान्या अंबादास गायकवाड, सर्व राहणार रामवाडी सोलापूर असे परागंदा असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. मिरज शहर पोलिसांनी अत्यंत जलद गतीने ठिकठिकाणचे CCTV footage तपासून या अशा प्रकारे गुन्हे करणारे अभिलेखावरील आरोपी तपासून सदरच्या गुन्ह्यातील आरोपी तपासून निष्पन्न करून सोलापूर जिल्ह्यातील रामवाडी येथून या महिलेस अटक करण्यात आली आहे, तर अन्य जण परागंदा आहेत. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, पृथ्वी कांबळे, राजेश गवळी, झाकीर हुसेन काझी, दीपक परीट, लक्ष्मण कौजलगी, स्वप्नील नायकोडे, मिलिंद पाटोळे, श्रीकांत केंगार, कॅप्टन साहेब गुंडवाडे, विजय पाटणकर, सोलापूर पोलीसकडील दीपक साळुंखे, बाबूराव क्षीरसागर यांनी केली आहे. फिर्यादी कट्टी यांचे मिरजेतील शनिवार पेठ सराफ कट्टा येथे रामचंद्र व्यंकटेश कट्टी नावाचे सोने चांदी विक्रीचे दुकान आहे. दिनांक 27 रोजी दुपारी 2च्या सुमारास 5 बुरखाधारी महिला व एक पुरुष दागिने खरेदीसाठी दुकानात आले. त्यांनी 80 ग्रॅम वजनाचे 35 नग सोन्याच्या रिंगा, बाली असा 4 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते.
नमस्कार. मिरज शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 अ प्रमाणे फिर्यादी बद्रीनारायण बळवंत कट्टी, राहणार मिरज, यांचे सोन्या चांदीचं दुकान सराफकट्टा मिरज या भागात आहे. दिनांक 27 मार्च 2025 रोजी दुपारी 2च्या सुमारास काही बुरकाधारी महिला त्या ठिकाणी सोने खरेदीच्या बहाण्याने दुकानामध्ये शिरून तेथील सोन्याचा डब्बा, त्यामध्ये जवळपास 35 नग सोन्याच्या रिंगा आणि कानातले असा डब्बा घेऊन त्यांनी चोरी केलेली होती. मिरज शहर पोलीस स्टेशनकडील API Gadekar व आमचा गुन्हे शोध पथकातील स्टाफ यांनी तांत्रिक व माहिती गोळा करून त्याचं विश्लेषण करून एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीचं नाव ही श्रीमती राणी अजय गायकवाड, राहणार रामवाडी, सलगरे वस्ती, सोलापूर हिच्याकडून आपण जवळपास 29 नग सोन्याच्या रिंगा या जप्त केलेल्या आहेत. तसेच त्याच्यासोबत काही बाकी साथीदार आहेत, ते सध्या फरार आहेत, त्यांचासुद्धा शोध घेणं सुरू आहे.